माती काम करणारा एक कामगार रोज माती काढायचा आणि ती आपल्या गाढवावर लादून तो कारागिरापर्यंत पोहोचवायचा. मातीच्या वस्तू बनवणारे कारागीर ती माती घ्यायचे. माती काम करणाऱ्या कामगाराचं हे रोजचंच काम होतं. एक दिवस माती उकरत असताना मातीमध्ये चमकणारा दगड त्याला मिळाला. त्याला तो दगड आकर्षक वाटला. त्याने तो दगड घेतला आणि गाढवाच्या गळ्यात बांधला आणि तो माती गाढवाच्या पाठीवर लादून चालू लागला. चालत असताना त्याला गावातील एक शेठ भेटला, ज्याची किराण्याची दुकान होती. त्याने विचारलं, कुठे घेऊन चालला आहेस? कामगार म्हणाला, माती घेऊन चाललो आहे. शेठने विचारले, या गाढवाच्या गळ्यात बांधलेला दगड आहे तो कुठे घेऊन चाललास? कामगार म्हणाला, मला माती काम करत असताना तो मातीत सापडला. आता तो माझा झाला आहे, मी तो ठेवून घेतला. शेठ त्याला म्हणाला, मला हा दगड आवडला आहे आणि मला तो हवा आहे. त्या बदल्यात तुला काय पाहिजे? कामगार म्हणाला, ठीक आहे, या दगडाच्या बदल्यात मला एक किलो गूळ द्या. शेठ म्हणाला, ठीक आहे. शेठनी कामगाराला एक किलो गूळ दिला आणि तो दगड ठेवून घेतला. आता सेठने तो चमकणारा दगड आपल्या किराणाच्या दुकानात तराजूवर टांगला आणि शेठ सारखं त्याच्याकडे पाहत असे, कारण तो दगड तितका आकर्षक दिसत होता, चमकत होता. एक दिवस शेठच्या दुकानात एक सोनार आला. सोनाराचं लक्ष तराजूवर बांधलेल्या त्या चमकणाऱ्या दगडाकडे गेले आणि तो आश्चर्यचकित झाला. दुकानदाराच्या तराजूवर चक्क हिरा बांधलेला आहे याचं त्याला आश्चर्य वाटलं. सोनाराने शेठला विचारलं, हे काय आहे? शेठ म्हणाला, हा चमकणारा दगड आहे. गावात मिळाला, मी तो ठेवून घेतला. सोनार म्हणाला, हा दगड मला हवा आहे. शेठ म्हणाला, ठीक आहे, शंभर रुपये द्या आणि दगड घेऊन जा. सोनार कंजूस माणूस होता. शंभर नाही, ऐंशीमध्ये द्या असं तो अडून बसला. शेठ म्हणाला, नाही, एका कामगाराला एक किलो गूळ देऊन मी हा दगड घेतला आहे आणि गूळ पन्नास रुपये किलो होता. मला किमान दुप्पट नफा तरी व्हायला हवा. मी शंभरच्या खाली देणार नाही. सोनाराला वाटलं कदाचित दुसऱ्या दिवशी येऊन शेठ भाव कमी करेल, म्हणून तो तिथून दगड न घेताच निघून गेला. पण नशीब कसे एका झटक्यात पालटतं बघा. त्याच दिवशी शेठच्या गावातून एक दुसरा सोनार जात होता. तो त्याच्या कारमध्ये बसून त्या गावातून दुसऱ्या शहरात चालला होता आणि अचानक त्याची कार बंद पडली. आता कार दुरुस्त होईपर्यंत काय करणार म्हणून तो गावात फेरफटका मारत होता. फिरत असताना तो शेठच्या दुकानासमोर येऊन थांबला, काहीतरी खायला घ्यावं या हिशोबाने. त्याची नजर अचानक तराजूच्या काट्यावर पडली. बघतो तर काय, तराजूच्या काट्यावर हिरा बांधलेला त्याला दिसला. त्या सोनाराकडून राहावलं गेलं नाही आणि त्याने पटकन विचारलं, हा दगड कितीमध्ये दिला? शेठ त्याला म्हणाला, शंभर रुपयामध्ये देईल, त्यापेक्षा एक रुपया खाली घेणार नाही. आज सकाळीच एक सोनार येऊन गेला, ऐंशी रुपयाला मागत होता, मी दिला नाही.
हा दुसरा सोनार समजदार होता. त्याने पटकन शंभर रुपये काढले, शेठच्या हातावर ठेवले आणि तो दगड म्हणजेच हिरा घेतला आणि तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी तो कंजूस सोनार आला आणि त्याने बघितले तर तराजूच्या दांड्यावर त्याला हिरा दिसला नाही. त्याने शेठला विचारलं, चमकणारा दगड कुठे आहे? शेठने त्याला सांगितले, एक सोनार आला, त्याने शंभर रुपये दिले आणि तो घेऊन गेला. या कंजूस सोनाराला आता राग आला. आपण हातात आलेली संधी गमावली असं त्याला वाटू लागलं. आता राग तर बाहेर काढायचा, पण तो कसा? म्हणून तो शेठला ओरडू लागला, तू असा कसा दगड देऊन टाकलास? तू मूर्ख आहेस का? तुला माहीत आहे का तो चमकणारा दगड म्हणजे फक्त दगड नाही, तो एक हिरा होता. त्याची किंमत कितीतरी जास्त होती आणि तो तू शंभर रुपयाला दिलास. शेठ म्हणाला, माझं सोडा, मी तर साधा दुकानदार आहे. मला हिऱ्याची पारख नाही म्हणून मी तो शंभर रुपयात देऊन टाकला. पण तुम्ही तर सोनार आहात. तुम्हाला जर का माहीत होतं तो हिरा आहे तर तुम्ही वीस रुपयांसाठी माझ्याशी हुज्जत का घातली? कालच तो हिरा का घेतला नाही? तुम्ही माझ्यापेक्षा मूर्ख आहात. तुम्हाला माहीत होतं की हिऱ्याची किंमत कितीतरी जास्त आहे, तरीही फक्त वीस रुपयांसाठी तुम्ही तुमच्या हातातली संधी गमावली. कंजूस सोनार आता गप्प झाला. त्याला पश्चाताप होऊ लागला आणि पश्चाताप करण्याशिवाय त्याच्या हातात आता काहीही नव्हतं. गोष्ट अगदी छोटीशी आहे, पण त्यातून शिकवण फार मोठी मिळते. आपल्यालाही आयुष्यात असे बरेचसे प्रसंग येतात, आपल्याला अशा बऱ्याच संधी मिळतात आणि आपण त्या सोडून देतो. आज करू, उद्या करू, परवा करू म्हणून करत नाही आणि संधी निघून गेल्यानंतर पश्चाताप करत बसतो की आपण तेव्हा ती गोष्ट का केली नाही. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, शुभस्य शीघ्रम. जी गोष्ट चांगली आहे ती करण्यात आपण वेळ वाया घालवता कामा नये. नंतर पश्चातापाशिवाय आपल्या हातात काहीही राहत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.